हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. सकाळी सगळं आवरून घेतलं आणि पहिले मी धनुषला स्कूलमध्ये सोडून आले. खूप पटपट आले आणि आल्यानंतर मग कामं करायला घेतली. कामं करायची तर बिलकुल इच्छा नव्हती, पण तशीच कशी तरी पॉझिटिव्हिटी आणली आणि लगेच कामं करायला घेतली. सुरुवात म्हटलं ह्याच्यापासून करूयात, कारण ह्यांनी आठ दहा दिवस झालं मला सांगितलं होतं, अगं बाई त्या रेका पामचं जे झाड लावलं ना त्याची माती पूर्ण अशी हे होऊन गेली, म्हणजे जसं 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 पाणी टाकलं ना तशी तशी ती माती पूर्ण खाली खाली जात होती. आणि मग ते म्हणत होते की तुला वेळ भेटेल तेव्हा माती टाक, पण मला वेळ काय भेटतच नव्हता. आणि फायनली जे माझं लकी बांबूचं झाड होतं ना त्याची कुंडी मी मला यूजमध्ये घेतली होती, म्हणजे बाथरूममध्ये थोडंसं मला करायचं होतं, सो त्याच्यासाठी घेतली. आणि मग ते झाड परत कुठं ठेवणार म्हणून मग ह्यातला मनी प्लांट काढ काढला होता. सो मग ही कुंडी म्हटलं तर रिकामी करूया, त्यातली पण माती काढून म्हणजे ह्याच्यामध्येच लकी बांबूचं झाड ठेवता येईल पाण्यामध्ये. सो माती सगळी शिफ्ट करून घेतली आणि मग झाडाला मस्त असं पाणी टाकून घेतलं. एका कामामध्येच माझी दोन कामं व्यवस्थित करून झाली सगळी, त्यामुळे खूप भारी वाटलं. पाणी टाकून घेतलं झाडाला. मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी माठ आणला होता, पण आता माठामध्ये दोन दिवस पाणी भरून ठेवायचं असतं. सो मग मी काल आणि परवा माठामध्ये व्यवस्थित पाणी भरून ठेवलं होतं आणि अगदी दोन तीन वेळा चेंज पण केलं होतं. मात अजिबात माठाचा मातट वास वगैरे काही येत नव्हता. असं म्हटलं बस झालं, आता त्याला मुरून द्यायचं, आता जे काय आहे ते आपण पाणी वगैरे भरून ठेवूयात म्हणून गॅसवरचं सगळं आवरून घेतलं आणि मग माठामध्ये छान असं म्हणजे धुवून घेतलं माठ आधी. आणि तुम्हाला मी सांगते, जेव्हा माठ आपल्याला क्लीन करायचं असेल ना तेव्हा भांड्याची घासणी वगैरे न लावता त्याला ना ह्याने क्लीन करायचं, म्हणजे मिठाने क्लीन करायचं, अजिबात स्मेल वगैरे येत नाही, खूप छान माठ निघतो. आणि आमच्या माठाचा कलर पण खूप छान आहे, खूप अट्रॅक्टिव्ह वाटत होता. छान असं ठेवून घेतला आणि एकीकडे पाणी भरण्यासाठी लावलं, कारण एवढं माठ तर काय उचलणार नव्हता, कारण उचलला तरी पण फुटायची भीती वाटते, म्हणजे नाही का त्याचं क सगळं वरतीच यायचं, कान वगैरे धरले तर. सो मग माठ जागे ठेवून घेतला आणि त्याच्यानंतर मग फिल्टर चालू करून जे टोप आहे तिथे लावून ठेवला, जेणेकरून टोप भरल्यानंतर मग माठामध्ये तसंच पाणी ओतता येईल. आता तिथंच किचनमध्ये थांबायला लागणार होतं, कारण ते भांडं कधी पण भरलं असतं. मग जी रात्री घासलेली भांडी होती ना ती मांडायची राहिली होती ट्रॉलीमध्ये. सो म्हटलं ते मांडून घेऊयात पटपट, म्हणजे आहे किचनमध्ये तोपर्यंत किचनमधली कामं आवरली तर मग परत आपल्याला दुसरी कामं करता येतील. आज दिवसभरच माझा दिवस कामात गेला होता, अजिबातसुद्धा आराम करायला काही वेळ भेटला नाही.
भांडी पटपट मांडून घेतली आणि घासायला पण थोडीशी भांडी होती, म्हणजे चिवड्याचं वगैरे डबा रिकामा झाला होता, तो पण क्लीन करायचा होता. त्यामुळे जाळी काही तिथं बसतच नव्हती, मग तशीच किचनवरती ठेवली आणि पहिलं जे टोप भरला होता ते पाणी ओतून घेतलं. जवळजवळ मला वाटते दोन अडीच टोप ह्याच्यामध्ये संपूर्ण बसले, तेव्हा जाऊन कुठेतरी माठ व्यवस्थित भरला. तोपर्यंत माझी भांडी पण सगळी मांडून झाली होती. आज ठरवलं होतं की किचनमधलं थोडंसं आपण हेकडं तिकडं करूयात, म्हणजे ज्या काही वस्तू आहेत ना त्या आपण म्हणजे एकाच जागेवरती ठेवल्या ना की खूप असं वेगळं वाटतं आणि त्याच जर सारखं चेंज करत राहिलं ना तर खूप पॉझिटिव्हिटी येते. मग विचार केला होता की आपण सगळं चेंज करूयात, पण तेवढा काही वेळ मला भेटलाच नाही. सो मग जेवढं काय जेवढं पॉसिबल होईल आज दिवसभरात तेवढं करून घेतलं. आणि आज धनुष खूप नर्वस होता आणि त्याच्यासोबत मी पण खूप जास्त नर्वस होते. म्हणजे आज काय होत होतं ना तेच समजत नव्हतं आमच्या दोघांनासुद्धा. मी तर सकाळी चांगली होते, पण धनुषला स्कूलमधून सोडून आले आणि त्याच्यानंतरनं मग मला खूप त्रास व्हायला लागला होता. आणि धनुषला परत स्कूलमध्ये मी आणायला गेले आणि येता येता धनुष म्हणजे स्कूलच्या बाहेर आला आणि तिथेच खूप जोरात पडला. सो हातातून रक्त वगैरे आलं, पायाला थोडंसं खरचटलं आणि तिथून तो खूप तो पण खूप शांत झाला. आणि घरी आल्यानंतर आमच्या दोघांचं पण मन लागत नव्हतं, पण जी कामं आहेत ते आपल्याला करावीच लागतात, त्याला पण वेळ द्यावा लागतो आणि घरातलं पण बाकीचं व्हिडिओचं पण जे काम असतं ते करावंच लागतंय आता. सो मग थोडंसं काम ठेवलं बाजूला आणि म्हटलं त्याला खायला प्यायला घालता थोडंसं, कारण खाल्लं पण नव्हतं त्याने काय. टिफिनला पण आज फक्त बिस्किट दिले होते. सो मग त्याला गूळ शेंगदाण्याचा जो लाडू बनवलेला होता ना तो खायला दिला. आणि त्याचं असं असतं की मम्मी एक नाही, मला मग दोन तीन एका टायमिंगला खायचे असतात. कसं बसं समजावलं आणि फक्त एकच लाडू खायला दिला. आणि लाडू खात खात पण तो माझ्या पाठीमागेच आला होता. आधी मस्त टी व्ही वगैरे बघत बसला होता, पण त्याचं नंतर मन लागत नव्हतं, मग माझ्या पाठीमागेच लुडबुड करत होता. एक शेवटचा टोप त्याच्यामध्ये माठामध्ये ओतला आणि मग जागच्या जागी ठेवून दिलं. माठाच्या वरचं जे झाकण आहे ना ते खूप जड आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्राईसच्या मानाने माठ मला खूप छान भेटला आणि कमी किमतीमध्ये भेटला असं वाटते, कारण जे वरचं झाकण आहे ना खूप जाड आहे, क्वालिटी पण छान आहे आणि वरची डिझाईन तर काही सांगायलाच नको, ते तुम्हाला दिसतच असेल, खूप छान दिसतंय ते. गॅस ओट्यावरती काही जास्तीचा पसारा नव्हता, पण जो काय आहे ना तो पण अस्ताव्यस्त असलं की मग कसं तरी वाटतं. आणि मग ते सगळं आवरून घेतलं. तेलाची बॉटल वगैरे क्लीन करायची होती, सो मग ते घासण्यासाठी घेतलं. आणि ज्या डब्यामध्ये मी चिवडा ठेवला होता ना तो थोडासा चिवडा शिल्लक राहिला होता, मग मी दुसऱ्या डब्यामध्ये काढून ठेवला आणि मग जो काय चिवड्याचा डबा आहे तो पण क्लीन करायला घेतला. जेव्हाही काचेची बॉटल क्लीन करायची असेल ना तेव्हा खूप म्हणजे हेक्टिक वाटतं, असं आतला तेलकटपणा त्याच्या अजिबातच जात नाही. तुमच्याकडे जर काही ट्रिक असेल ना ही क्लीन करायची तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ती पण माझ्या उपयोगात येईल. आणि आता बऱ्याच ताई मला खूप छान छान कमेंट करतात, त्यांच्या त्यासाठी ना खरंच thank you. किती आभार मानावेत आणि मानले तरी खरंच खूप कमी आहेत, कारण मी म्हणजे जे मला वाटायचं ना ते आत्ता सत्यात उतरले असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही आहे, कारण खूप छान छान सगळे कमेंट करतायत आणि व्हिडिओच्या माध्यमातून धनुषला जे प्रेम भेटतंय ना ते खरंच म्हणजे न सांगण्याच्या पलीकडे असं मला बोलताना पण खूप भरून आल्यासारखं होतं आहे की खरंच म्हणजे माझ्यामुळे माझ्या धनुषला पण प्रेम भेटते आणि तुम्ही सगळ्यांचे प्रेम आशीर्वाद असे त्याच्या कायम पाठीशी असू द्यात. तर इथं तो पण आला होता, त्याला त्याचं म्हणणं होतं की तू जो आजीचा जुना फोन आहे ना त्याच्यावरती तू बोल म्हणून, आणि मग काय असेल ते बोल, म्हणजे सगळं सांगतो की तू असं असं बोल म्हणून. पण त्याला म्हटलं बाळा आपण आजीसोबत संध्याकाळी बोलूयात, आत्ता मी काम आवरून घेते पटपट. भांडी घासून घेतली, तिथलं पण काय जे आवरायचं होतं ते आवरलं. आणि सकाळी मी बऱ्यापैकी कपडे हाताने वॉश केली होती, म्हणजे धनुचा युनिफॉर्म वगैरे वॉश करायचा होता आणि आज खूप सारे कपडे होते, जे माझे टी शर्ट वगैरे होते ते म्हटलं नको मशीनमध्ये घालायला, सो मग मी हाताने वॉश करून घेतले. आणि जी काय बाकीचे कपडे होते ना, म्हणजे टॉवेल वगैरे वॉश करायचे होते, बेडशीट वॉश करायचं होतं, सो मग मशीन लावून दिली. आणि ही सगळी माझी कामं आवरेपर्यंत ना मशीन पण छान अशी झाली होती. मग पटकन कपडे सुकायला टाकून घेतली. जेव्हा जास्त कपडे असतात ना तेव्हा मी नेहमी मशीनच लावते, म्हणजे हाताने धुत बसायला नको वाटतं. आणि आज त्यातले त्यात तर खूपच गडबड झाली. एवढी का गडबड करत होते मी ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. धनुषला ना हे सापडलं होतं फुगे उडवायचं, सो मग त्याच्यासोबत तो खेळत बसला होता आणि खूप दिवसापासून आणलं होतं, पण ह्यांना आवडत नाही तो हे खेळायला, सो मग त्यांनी वरती ठेवून दिलं होतं. पण नेमकं त्याला आज दिसलं. मी म्हटलं ना, नेहमी म्हणते की लहान मुलांची नजर ना खूप तीक्ष्ण असते, मग आपण ती वस्तू कुठे पण ठेवू देत, मुलांना सापडते म्हणजे सापडतेच. संध्याकाळी आम्ही चिकन आणण्यासाठी बाहेर गेलो होतो आणि मी तर नकोच म्हणत होते ह्यांना यायला, पण ह्यांनी खूप हट्ट केला की नाही तू पण चल, तुला पण तेवढंच भारी वाटेल आणि थोडाफार तुझा व्हिडिओसुद्धा शूट होईल म्हणून ते मला जबरदस्तीनं घेऊन गेले. लांबूनच गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, जवळून कधी जायला भेटते आता काय माहिती, जवळ असूनसुद्धा खूप सारखं सारखं जायला काही भेटतच नाही. येता येता थोडाफार भाजीपाला घ्यायचा होता, आज उरसेला जायचं होतं भाजीपाला आणायला, पण एवढा टाईम नव्हता त्याच्यामुळे कॅन्सल केलं. आणि नेमकं ह्यावेळेस मॉर्निंग शिफ्ट होती, जायचं होतं, पण अचानकपणे कॅन्सल करून टाकलं की म्हटलं नेक्स्ट टाईम कधीतरी जाऊयात. आत्ता तात्पुरती इथूनच भाजी घेतली आणि मग आम्ही घरी आलो. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये ना स्पष्टपणे अहो दिसणार आहेत, कारण ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये कधी एवढं मी त्यांना एवढं व्यवस्थित दाखवलं नव्हतं, पण आज ते स्पष्ट दिसत आहेत, कारण ना ते आज कामामध्ये मला खूप हेल्प करत होते. झालं असं की माझ्या जाऊबाई, सासूबाई, त्यांच्या मुली वगैरे सगळेच आज येणार होते आणि मग ते येणार होते मला आधीच माहीत होतं, पण नक्की येत आहेत का नाही हे कन्फर्म नव्हतं. आणि मग त्यांचा कॉल आला की येणारच आहे म्हणून, मग सो मग मी पटपट आवरायला लागले. बाहेरून असं वाटलं की नसतं चिकन आणायला गेले तर बरं झालं असतं, तेवढंच घरात बसून अर्धा पाऊण तासात मी मसाला वगैरे काढून घेतला असता. जाण्याच्या आधीच मी बरीचशी प्रिपरेशन करून ठेवली होती, म्हणजे खोबरं किसून ठेवलं होतं, लसूण सोलून ठेवला होता, त्याच्यानंतर ना एवढा मोठा कांदा पण चिरून ठेवला होता, जेणेकरून म्हटलं आल्यानंतर ना माझी काय घाई गडबड होणार नाही, मी आरामात करू शकते म्हणून. पण यायला खूप वेळ झाला, म्हणजे आपण पंधरा मिनटाचं जरी ठरवून गेलो ना की बाबा आपण पंधरा मिनटात घरात येऊ, पण असं काय होत नाही, आपल्याला अर्धा पाऊण तास कुठे जातो ना ते समजतच नाही. सो मग मला पण घरी यायला खूपसा वेळ झाला. आल्यानंतर ना मग हेच स्वतः बोलले की तू काय एवढा कामाचा लोड घेऊ नकोस, जी काय आहे ते तयारी मी तुला करू लागतो म्हणून.
आल्यानंतर मग लसूण खोबरं वगैरे बारीक करून घेतलं, मसाला भाजायला टाकला आणि बिर्याणीची तयारी बऱ्यापैकी ह्यांनीच केली होती. आणि मग जे काय जेवढं वरचं वरचं मला दिसते ना तेवढं मी सगळं आवरायला घेतलं. एकीकडे आळणी चिकन शिजण्यासाठी टाकलं, म्हणजे डायरेक्टली टाकलं असतं पण मुलांना एवढं तिखट आवडत नाही. सो मग म्हटलं त्यांच्यासाठी पण आळणी करूयात. आणि इकडे पुण्यात राहून माझ्या सासूबाईंना पण सवय लागली की त्यांना पण अजिबात स्पायसी चालत नाही. खूप असं मंद आळणी खातात असं म्हणायलासुद्धा काही हरकत नाही. पहिले त्या बऱ्यापैकी तिखट खायचे पण आता त्यांना आवडत नाही. सो मग म्हटलं की आळणी पण करूया. जर कोणाला तिखट लागलं असेल ना तर आरामात आळणी वगैरे घेऊन खातील, म्हणजे कुणाचाच प्रॉब्लेम नाही. माझं घरचं कांदा लसूण मसाला आता बऱ्यापैकी संपलेलंच आहे, म्हणजे एक भाजीपुरतंच होईल. आणि मग म्हटलं उद्या काय करायचं, सो मग कांदा लसूण मसाला पण विकतचाच घेऊन आले मी. मला वाटतं हा मला शंभर रुपये पावशेरनं भेटला. एकदमच अर्धा किलो आणून ठेवला. मम्मी बोलली की अर्धा दिवसासाठी कसं तरी वापर आता हे, मी मसाला करून पाठवते म्हणून. खरंच म्हणजे ते खूप भारी वाटतं, म्हणजे नाही का गावाकडून आपल्याला काही वस्तू आपल्यापर्यंत पोहोचतात आणि त्या पण आयत्या, मग ते खूपच भारी वाटतं. मग मम्मी अशी पावडर बनवून देते आणि सासूबाई कधी येतात तेव्हा मग त्या मसाला बनवून देतात, म्हणजे कांदा लसूण खोबरं असा सगळा मसाला बनवून देतात. इथे मी बै बिर्याणीची तयारी करत होते, म्हणजे आधी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये टाकलं होतं लिंबू पिळून टाकलं होतं, परत आलं लसूण पेस्ट टाकलेली, मिरची आणि दही टाकलं होतं, भरपूर म बिर्याणी मसाला टाकला होता आणि ते सगळं मिक्स करून एक अर्ध्या पाऊण तासासाठी असंच ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर मग जो काय मी कांदा लसूण खोबरं मसाला काढला तो छानसा तेलामध्ये भाजून घेतला, थोडासा उभा कांदा कट करून घेतला, तो भाजल्याच्या नंतर मग कांदा लसूण मसाला टाकला, जेवढे सगळे होते तेवढे सगळे मसाले टाकले आणि मॅरिनेट केलेलं चिकन टाकून दिलं. इकडे मी लहान मुलांसाठी चिकन आळणी काढत होते, म्हणजे मुलांना कसं सूप बरं पडतं जरासं खायला, म्हणून त्यांच्यासाठी काढून ठेवलं. आणि एकीकडे चिकन शिजायला ठेवल्याच्या नंतर म्हणजे पन्नास टक्के चिकन फक्त शिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग एका साईडला पाणी उकळून घेतलं, पाण्यामध्ये टाकले, थोडंसं तेल टाकलं आणि जे काही खडे मसाले आहेत ना ते सगळे टाकून घेतले आणि पाणी छान असं उकळून घेतलं. पाणी उकळल्याच्या नंतर मीठ टाकायचं, म्हणजे अंदाज बरोबर येतो. आणि मग जे काही तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातले होते आणि तर बिर्याणीचा तांदूळ वापरला आहे, अर्धा तास भिजत घातलेले तांदूळ मग त्याच्यामध्ये टाकले आणि उकळून घेतलं. तांदूळ पण पन्नास टक्के शिजवून घेतले. तांदूळ पन्नास टक्के आणि चिकन पन्नास टक्के शिजल्यानंतर ना सगळं एकत्र मिक्स केलं. मिक्स केलं म्हणजे खाली तसं चिकनची लेअर ठेवली आणि वरती भाताची लेअर टाकली. तोपर्यंत इकडे मला त्यांनी आधीच प्रिपरेशन करून दिली होती की माझ्या घरामध्ये ह्याचा खाण्या खायचा कलर होता, सो मग त्यांनी फूड कलर होता, सो त्यांनी मग येल्लो कलरचा आणि जो काही मला वाटतं रेड कलर असेल त्याचं एकत्र मिक्स करून ठेवलं होतं, मग ते टाकलं, वरून भरभरून कोथिंबीर टाकली. आणि बिर्याणीसाठी एक टिप तुम्हाला सांगते मी बरं का, नक्की ट्राय करा. जेव्हा आपण भाताची लेअर देतो ना तेव्हा त्याच्यावरती बिर्याणी मसाला स्प्रेड करायचा, जेणेकरून जो आपला मोकळा भात राहतो ना त्याची पण टेस्ट खूप छान लागते. भरभरून कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये तूप टाकलं आणि अगदी लक्षातच नाही की आपण तुपामध्ये चिकन परतून घेऊयात म्हणून म्हणून वरून तूप टाकलं, फूड कलर टाकून घेतले आणि मग झाकण लावून दिलं तूप टाकून.
आता हे सगळं झालंच होतं आणि ना एवढं छोटं किचन आहे ना, तर एवढी माझी धावपळ झाली ना की म्हणजे काय करावं तेच समजत नव्हतं. कुठली वस्तू कुठं ठेवावी हे पण समजत नव्हतं. जसं जसं करेल तसे सगळ्या वस्तू ठेवून देत होते. आणि पहा पहिलाच एक्सपिरियन्स होता, म्हणजे म्हणजे ह्या घरात पूजा झाल्यापासून पहिल्यांदाच एवढे सगळेजण एका टायमिंगला आले होते आणि एवढा मोठा स्वयंपाक वगैरे बनवला होता. आता फर्स्ट टाईम होतं त्याच्यामुळे खूप जमलिंग झालं माझं, कारण छोटं किचन असल्यामुळे समजत नव्हतं की कोणती वस्तू कुठं ठेवावी, कोणत्या वेळेत काय करावं. आणि असं विचार करत होते की अर्धा तास मी जर नसते बाहेर गेले ना तर हे सगळं प्रामाणिकपणे अगदी व्यवस्थित करून घेतलं असतं. इथे मस्तपैकी आमचं सगळ्यांचं जेवण एकत्र करून झालं आणि सगळे सोबत असले की खूप भारी वाटतं. घर भरलेलं असेल ना तर मग काही विषयच नाही. मुलांचा हट गोंधळ, त्यांचं खाणं पिणं, मोठ्यांचा आवाज आणि टी व्हीचा आवाज, बस काय बोलायलाच नको ह्या गोष्टी सगळ्या असल्या की. जेवण झाल्याच्या नंतरनं पण खूप जमलिंग झालं, कारण सगळी भांडी पडली होती गॅसोट्यावरती, जे सिंक एरिया आहे तिथं पण भांडी बसता बसत नव्हती. मग कशी बशी सगळं पटपट पटपट आवरायला घेतलं. आणि आपल्या घरामध्ये दुसरं कोण आलं ना की त्यांना पण कन्फ्युजन होतं की अरे यार कुठं ठेवू. म्हणजे मी स्वतःवरून माझं सांगते की मी जर दुसऱ्या कोणाच्या घरामध्ये गेले ना तर मग मला पण समजत नाही की कोणती वस्तू कुठं ठेवायची. तसं जे आपल्या घरात आले त्यांना पण समजत नाही. सो ताईंना मी बोलले की मी तुम्हाला सगळं इथलं पटपट आवरून देते, मला व्हिडिओसुद्धा काढायचा आहे. आणि झालं असं की भाजी एका छोट्या टोपामध्ये ओतून ठेवली, पण मला कळलंच नाही की त्याच्यामध्ये बसणार नाही, ते अंदाजच आला नाही. सो परत एक टोप खराब झाला आणि मग त्याच्या मोठ्या टोपामध्ये जराशी भाजी काढून ठेवली, ते झाकून वगैरे ठेवलं. आणि एवढा पसारा बघून मला पण थोड्या वेळासाठी टेन्शन आलं होतं की अरे यार कधी हे सगळं नीटनेटकं होणार, कारण रोज अशी मोकळं असं व्यवस्थित बघायची सवय आहे ना, ते थोडा जरी पसारा झाला ना की खूप वेगळं वाटतं आणि आपलं पण थोडंसं हे होतं की कसं ठेवू, कुठं ठेवू, काय करू. ताईंनी एका साईडला भांडी घासायला घेतली होती, त्यांना खरकटं पण काढून द्यायला मला वेळ भेटला नाही, कारण हेतलं आवरा आवरता आवरता खूप वेळ झाला. त्यांनी खरकटं वगैरे काढून घेतलं, छान अशी भांडी क्लीन करून घेतली आणि मी मग इकडं व्हिडिओ पण सुरू होता. सो मग मी पटपट पटपट आवरायला लागले. जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला फक्त हे आवरूनच घ्यायला आणि बाकीचे नंतर मग जी काही थोडीफार भांडी राहिली होती ती क्लीन करून घेतली. आज काय गॅस घासत बसणार नव्हते, आता उद्या सकाळी म्हटलं चकाचक क्लीन करता येईल, कारण गुरुवारचा असतो सासूबाईंचा उपवास. जवळजवळ दोन तासानंतर आमचं छान असं किचन क्लीन करून झालं, फरशी वगैरे पुसून घेतली. आम्ही सगळेजण बाहेर गेलो, बाहेरून चालून आलो. त्याच्यानंतरनं मग झोपायची तयारी झाली. तर धनुष ना खूप हट्ट करत होता, म्हणजे त्याचं आज काय चाललं होतं ना तेच समजत नव्हतं. आणि मुलांना मुलं सोबत आले ना की मग खूप आनंद होतो, त्यांना किती पण खेळायचं असतं. अगदी रात्रीचे एक वाजले तरी त्यांना खेळणं सुच सुचत असतं, त्यांना झोपायची पण इच्छा होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा तुम्हाला बाहेरचा आवाज येईल, म्हणजे मी एका रूममध्ये बसले होते व्हॉइस ओव्हर करायला, पण मुलांचा जो काही कालवा आला कालवा गोंधळ होता तो सगळा आला असेल तर प्लीज ताईंनो आजच्या दिवस समजून घ्या, परत काय असं होणार नाही. तर असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात परत आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.